नमस्कार. आपल्या काळ्या रंगामुळे प्रसिद्धी झोतात आलेल्या एका सुप्रसिद्ध कलाकाराने झोपेच्या गोळ्या घेऊन आत्महत्या केली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती कलाकार व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध मॉडेल आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सैन रेचेलने पुदुच्चेरीमध्ये तिच्या वडिलांच्या घरी आयुष्य संपवलं आहे. वर्णभेदावर तिने घेतलेल्या भूमिकेतून ती मनोरंजन विश्व आणि सोशल मीडियावर चर्चेत आली होती. Jawaharlal Medical College and Research या रुग्णालयात उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला आहे. तिने झोपेच्या गोळ्या घेतल्यानंतर तिला दोन रुग्णालयामध्ये नेण्यात आले होते, मात्र तिला वाचवण्यात अपयश आले आहे. सैन रेचेल ही एक रनवे कोच सुद्धा होती. एका स्त्रीचं सौंदर्य ती मॉडेलिंगमधून उत्तम प्रकारे सादर करण्याचे काम करत होती. मात्र तिच्या अशा मृत्यूच्या बातमीने तिच्या असंख्य चाहत्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे सैन रेचेल हिला भावपूर्ण श्रद्धांजली.